आमदार पी.एन.पाटील यांच्या अकाली निधनामुळं कोल्हापूरच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. एका ध्येयवेड्या, तत्वनिष्ठ आणि निष्ठावंत नेतृत्वाला मुकलो अशा भावना आज व्यक्त झाल्या. आमदार पी.एन.पाटील यांच्या निधनानंतर Kolhapur जिल्ह्यातील मान्यवर नेत्यांनी व्यक्त केलेल्या या प्रतिक्रिया.
आणि mahadik आणि पी एन यांची दोस्ती सगळ्या Kolhapur जिल्ह्याला माहीत आहे. आजही भविष्यामध्ये mahadik निश्चितपणाने त्यांच्या मुलासा मुलासाठी mahadik निश्चित प्रमाणात पी एनकडे जे प्रेम केलं तेच मुलावरती mahadik प्रेम करेल, हे निश्चित Kolhapur जिल्ह्याच्या जनतेला मी दाखवून देईन.
Kolhapur साठी अत्यंत ही वाईट घटना झाली आणि एकंदरीत त्यांचं कामकाज पाहत पाहिलं तर ते एका सरळ दिशेने सातत्याने होत राहिलं आणि कुठलीही आपली निष्ठा जिथल्या जिथं पाहिजे तिथं ते ठेवली, त्यामुळे त्यांचं महत्त्व आहे.
कार्यकर्त्यांना ताकद देणारा नेता. या करवीर तालुक्यामध्ये सहकाराचं एक मोठं जाळं त्यांनी निर्माण केलं. गावागावामध्ये सेवा संस्था, दूध संस्था निर्माण करून त्या गावातल्या कार्यकर्त्याला, आपल्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणून अतिशय लोकप्रिय ते होते. अनेक संघर्षानंतरही एकही कार्यकर्ता त्यांच्यापासून बाजूला गेला नाही आणि त्यांना सांभाळण्याचं काम त्यांनी आणि त्यांच्या गटानं केलेलं आहे. माझ्या दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतः उमेदवार असल्यासारखे पी एन साहेब गावागावामध्ये, घराघरामध्ये माझ्यासाठी प्रचार त्यांनी केलेला आहे. मी या आयुष्यामध्ये कधीही विसरू शकत नाही, एवढं ऋण त्यांचं माझ्यावरती आहे. त्यांच्या अचानक जाण्यानं या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये, सहकारामध्ये एक खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. ही कधी भरून निघणार नाही, परंतु त्यांच्या कुटुंबियांना, त्यांचे दोन्ही चिरंजीव राहुल आणि राजेश यांना ही दुःख पचवण्याची शक्ती परमेश्वर देव. आम्ही त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य, mahadik परिवार यांच्या वतीनं मी त्यांना आदरांजली अर्पित करतो.
मोठं करण्यामध्ये त्यांनी संपूर्ण आयुष्य घालवलं, परंतु राजकारणाच्या मध्यभागी सगळ्यांना यशस्वी करण्यात बरोबर आहेत, पण राजकारणाच्या मध्यभागी येणं हे त्यांचं राहूनच गेलं. आपल्या सगळ्यांना त्याची जाणीव आहे की अशा अनेक गोष्टी भविष्यात घडल्या असत्या. हे काही त्यांचं जाण्याचं वयही नव्हतं, ही जाण्याची अशा प्रकारची तब्येतीची पण स्थिती नव्हती. परंतु आपण सगळेच जण जाणतो की पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. त्यामुळे ही हे कटू सत्य आपल्याला पचवायलाच लागेल. ते गेले आहेत. आज इथे सगळ्यांनीच ही भावना व्यक्त केली ही सगळ्या प्रकारची स्थित्यंतर झाली.
खरोखर आजच्या काळामध्ये पी एन पाटील जाण्यानं फार मोठी दरी पोकळी तयार झालेली आहे. कारण राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये मूल्ये, तत्वज्ञान आणि पक्षनिष्ठा ही एका बाजूला पातळ व्हायला लागली, दिवसेंदिवस बाजूला निघाली. आज माणूस कुठं आहे आणि उद्या कुठं आहे हे सांगता येत नाही. अशा काळामध्ये धीरोदत्तपणानं ज्यांनी आपलं आयुष्य समाजाकरता, राजकारणाकरता आणि आपल्या पक्षाकरता वाहिले असे नेते, Kolhapur जिल्ह्याचे नेते पी एन पाटील साहेब आपल्यातून गेले. खरोखर त्यांना आपल्याला श्रद्धांजली वाटाय वाहायची असेल तर भविष्य काळामध्ये राजकारणामधला आणि समाजकारणामधल्या ह्या अंधधुंद परिस्थितीमध्ये त्यांनी जो विचार पाळला, तो विचार जपला आणि त्याच्याकरता यश आलं, अपयश आलं, काही आलं तर ते सहन करून मी माझ्या हिमतीवर जगायला तयार आहे, माझा पक्ष वाढवायला तयार आहे, ही जी हिंमत असणारी माणसं उद्याच्या काळामध्ये तयार होणं ही त्यांना खरी आदरांजली होईल.
सहकारी विकासरी बँकेच्या वतीनं आणि करवीर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं मी आदरणीय पी एन पाटील साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
शिकण्यासारखं काय की काँग्रेस पक्षाचा विचार असेल आणि काँग्रेस पक्षाची निष्ठा काय असावी हे अनेक वेळेस आम्ही साहेबांकडून ऐकली, पण अनुभवली ती पी एन पाटलां साहेबांच्या स्वभावातून आणि त्यांच्यासोबत काम करत असताना आम्हाला ती जवळून बघता आली. आज त्यांच्या अचानक जाण्यानं कुटुंबावर पी एन पाटलांचं जेवढं मोठं दुःखाचं डोंगर कोसळलं तेवढं आमच्या देशमुख कुटुंबावरही ते डोंगर कोसळलेलं आहे. मी हेच इथं नमूद करायला आपल्या समवेत आपल्या दुःखामध्ये सहभागी व्हायला आलोय.